नमस्कार. <clears throat> सौ श्यामा चातक देशपांडे. माझ्या कथेचं नाव आहे विहंगाच्या सोबतीत. कथा ही सत्य घडलेली आहे आणि म्हणूनच ही कथारूपाने मी सांगत आहे. प्रत्येक आईचं आपल्या मुलावर खूप खूप प्रेम असतं, आपल्या कुटुंबावरही प्रेम असतं. कोणालाही असं वाटत नाही की आपण हा मुलाबाळाचा संसार सोडून आपण देवाघरी जावं. पण काही गोष्टी अशा असतात की तिथे पर्यायच नसतो. आई आमची अशीच हळूहळू थकत गेली, शरीर तिचे थकत गेले, तिला संधिवात झाला आणि शेवटी शेवटी तिला सहन होत होईना आणि त्यानंतर ती मार्गशीर्ष महिना त्यामध्ये ती देवाघरी गेली. सगळ्या कुटुंबाला खूप खूप दुःख झाले. मुले उघडी पडली, पण वडिलांचे छत्र होतेच आणि त्यांनी पण सगळीकडून साथ दिली. काही दिवस गेले आणि एक छोटंसं पोपटाचं पिल्लू आम्ही अभ्यास करत असताना आमच्या गच्चीवर आलं आणि माझ्या तांब्यावर पाण्याच्या बसलं आणि त्यांनी पाणी पिलं. त्यानंतर तो भावा भाऊ अभ्यास करत होता तिथे ते गेलं. त्यानंतर तिथेही ते दुपारी थोडा वेळ थांबलं आणि उडून गेलं. आम्हाला याचं खूप आश्चर्य वाटलं. दुसऱ्या दिवशी पाहतात पुन्हाही तेच पिल्लू पुन्हा आमच्याजवळ आलं. आम्हाला असं वाटलं, माझी काकू त्या ठिकाणी होती आणि तिने लगेच पिंजरा आणला आणि त्या पिंजऱ्यामध्ये त्या पोपटाला सोडून दिलं. तेव्हा आम्हाला काही काळ असं वाटलं की आपली आई तर नसेल नाही, कारण शेवटपर्यंत ती म्हणायची की मला मोकळं करा, मला असं उडा वाटते, मला असं हात माझे उ मोकळे करावे वाटतात. तिला संधिवात झाला होता आणि त्यामुळे तिची हालचाल तिला करता येत नव्हती आणि अशा स्थितीमध्ये सारखं तिला वाटायचं की आपण मोकळं व्हावं, कदाचित ती तर नसेल असं आम्हाला वाटलं. आणि थोडे एक रात्र त्या पिंजऱ्यामध्ये आम्ही ठेवलं आणि असं म्हटलं की जन्मभर तिचे हात आखडलेले होते, कदाचित ती ती तर नसावी ही. आणि म्हणून तो पिंजरा उघडला आणि तिला मोकळं केलं. पिंज पिंजऱ्यातला प पक्षी आकाशामध्ये भर भर उडू लागला उडू लागला तरीसुद्धा ते पिल्लू रोज संध्याकाळी पाच वाजले की ते आमच्या गच्चीवर यायचं. त्याला आम्ही थोड्याशा शेंगा देत होतो, पाण्याचा एक तांब्या ठेवायचा आणि आम्ही लांबून पाहत होतो. असं करता करता आमच्या नगरवासियांनी प्रत्येकाने हा अनुभव पाहिला. किती अजब अनुभव आहे. पिल्लू येतं काय, पाणी पितंय, दाणा खाते आणि दुसऱ्या बाजूने निघून जातो. असे कित्येक दिवस रोज हा दिनक्रम होता. श्रावण महिना असायचा, पाऊस पडायचा, देवाचा नैवेद्य व्हायचा. श्रावणी सोमवार सोडायला आम्ही खाली बसायचं जेवायला आणि वर एकदम आठवण यायची, अरे पोपट तर आला नसेल. बरोबर पोपट घिरट्या घालत येत होता आणि त्याला पाणी दाणा दिला की तो निघून जायचा. असं जवळजवळ एक वर्षभर झालं.
त्यानंतर मात्र एक वर्षानंतर तिची तिथी होऊन गेली आणि त्यानंतर त्याचं येणं मात्र बंद झालं. मग तो दुसरा पोपट एक तिच्या त्याच्यासोबत यायचा, दोघेही एका दिशेनं निघून जायचे. असे करता करता त्या आमची आजी पण आली, आजोबा आले. त्या प्रत्येकाने त्या पोपटाजवळ पाहायचं आणि तू रमा तर नाहीस ना असं म्हणून आजोबांनी हात केला आणि हातावरती पोपटाचं पिल्लू बसलं. मामांनी त्याचा फोटो पण काढलेला होता. अगदी खरं म्हणजे ही गोष्ट सत्य आम्ही स्वतः सगळ्यांनी अनुभवलेली आहे. त्यानंतर काही दिवसानंतर मग पुन्हा पोपट येणं ते बंद झालं आणि त्यानंतर मग भावाचा भाऊ माझा सर्व एम एमध्ये सर्वप्रथम आला, सगळ्यांना आनंद झाला. पुन्हा ही गोष्टीचा या विसर पडला आणि त्याचा इंटरव्ह्यू होता, त्याला गावाला जायचं होतं. त्या दिवशी ती त्या दिवशीची ती पहाट, वडील पूजेला बसलेले, भावाला सगळं आवरून दिलं होतं. त्याचा मित्र एक आला होता, तो आणि माझा भाऊ दोघेही इंटरव्ह्यूला जाणार. आणि इतक्या दारामधून ते बाहेर गेले आणि देवघरात पाहतो तर फडफड फडफड असा आवाज आला. मी पाहू लागले. मी वडिलांच्या तिथे पूजेची सेवा चालू होती, दिवा लावणं, पंचामृत देणं. तोवर देवघरात पाहते तर पोपट आणि त्याच्या तोंडात पाकळ्या होत्या गुलाबाच्या. त्या पाकळ्या सोडत ते दाराबाहेर गेलं. पुन्हाही वाटलं कदाचित ही आई तर नसेल, तिचा जीव गुंतला होता तिच्या मुलामध्ये, त्याच्या पाठीशी तो ती अस असणारच असं म्हणून खूप खूप आम्हाला आश्चर्य वाटलं या गोष्टीचं. म्हणजे आई जरी देहाने गेली तरी तिचा आत्मा आमच्या भोवती कसा फिरत होता. घारं हिंडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी. तसंच या विहंगाच्या सोबतीत त्याच्या सोबतीत आम्हाला जो आनंद झाला, त्याला मोकळं केलं. तो एक पक्षी होता पिंजऱ्यात अडकलेला जणू काही या संसाराच्या, आणि तो आता मुक्त झाला. परंतु त्याचा आत्मा हा आमच्या भोवती कसा फिरत होता हे या कथेतून मला अनुभवायला मिळालं आणि ही कथा आपल्यापुढे मी कथन केली. नमस्कार, धन्यवाद.